नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रवा आणि बदामाचा पौष्टिक शिरा. परंतु तत्पूर्वी आपणा सर्वांचे Aarogya-Ruchi Kitchen-Katta या परिवारात स्वागत आहे. तर आपण आज जो शिरा बनवणार आहोत तो पूर्णपणे बदामाचा नसून रवा आणि बदामाचा आहे. त्यासाठी मी अर्धा बाऊल बदाम घेऊन ते पाण्यामध्ये भिजत ठेवले दोन चार तास. चार तासापेक्षाही जास्त भिजवले तर आणखीनच चांगले. हे बघा, भिजल्यावरती त्याची किती छान सालं निघतात. अशा प्रकारे आपण सगळ्या बदामाची सालं काढून घेऊयात आणि ते बदाम बघा आपण अगदी सहज निघतात ती सालं. तर असा अर्धा बाऊल बदाम घेतले आहेत, एक मोठा बाऊल रवा, तूप घेतला आहे एक बाऊल आणि दूध घेतले. आपण बाकीचं साहित्य पाहू शकता, पाणी, वेलची पावडर, मीठ घेतलं होतं. आता हे भिजवलेले जे बदाम आहेत ते मिक्सरच्या भांड्यात घेते मी आणि त्यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेणार आहे. बदाम खूप बारीकसे नाही वाटणार आहे, थोडेसे पा जाडसरच वाटणार आहे, म्हणजे त्याची चव चांगली येते आपल्या शिऱ्यामध्ये. हे बघा, आपलं बदाम वाटून झाले. अशा प्रकारे हे आपली बदामाची पेस्ट तयार झाली आहे. आपण पाहू शकता एक बाऊलभर. आता मी कढईमध्ये थोडंसं तूप घालून त्याच्यावरती रवा घातला आणि पुन्हा तूप घालते आहे. आणि हा रवा आता आपण छान कढईमध्ये मंद आचेवरती भाजणार आहोत. आत्ता सुरुवातीला मी थोडासा गॅस मध्यम ठेवलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी थोडीशी बारीक करणार आहे, म्हणजे मंद करणार आहे आणि मंद गॅसवर आता आपला हा रवा मी भाजून घेणार आहे. हा रवा भाजताना आपण इथेच थांबून तो भाजायचा आपल्या निगराणीखाली, कारण की तो नाहीतर लगेच करपू शकतो, लागू शकतो. रव्याचा सुगंध हळूहळू आपल्या घरभर पसरेल आणि यामध्ये मी मध्ये आधे तूप घालत राहणार आहे. आपला हा जो शिरा आहे हा खूप पौष्टिक आहे, आरोग्यदायी तर आहेच आहे. थंडीत वगैरे जर हा खाल्ला गेला तर जे अशक्त आहेत लोक त्यांच्यासाठी खूप चांगला आहे, धष्टपुष्ट होण्यासाठी. तर आपण तेव्हा या शिऱ्यामध्ये बदामाचे भिजवलेले बदाम अर्ध्या बाऊलाऐवजी एक अख्खा बाऊल घेतला तर त्याचा आणखी उपयोग होईल. आता उन्हाळ्याचे दिवस पण आहेत म्हणून मी अर्धा बाऊलच बदाम घेतलेले आहेत. ही बदामाची जी पेस्ट आहे आपण भिजवलेल्या बदामाची मगाशी केलेली ती आता आपल्या रव्यात घालूयात आणि ती छान एकत्र करून घेऊयात. व्यवस्थित एकत्र करूयात, ते लागलं नाही पाहिजे खालती. बदामालाही अंगभूत बदामामध्ये तेल असतं, तेही हळूहळू सुटेलच आणि आपण तूप तर घालत राहणारच आहोत, पण हे वा सारखं हलवत राहणं फार महत्त्वाचं आहे. हे पहा, मी कॉन्स्टंट हलवतीच आहे की लागलं नाही पाहिजे, महत्त्वाचं कारण ते आहे त्यामागे. आणि हे बघा, लागेल तसं तूप घालते. माझा स्वयंपाक करताना तेला तुपासाठी हात थोडासा आखडता असतो, लागेल तसं थोडं थोडं घातलं की बरं पडतं, म्हणजे खूप ते ऑइली पण होणार नाही, तुपट पण होणार नाही आणि सगळ्यांना आवडेल आणि खाऊ शकतील असं खाल्लं जाईल. आता मी यामध्ये दूध घालणार आहे. मी जवळजवळ अडीच तीन वाट्या दूध घालणार आहे यामध्ये. हे बघा, आता हे दूध घातलं, हे मिक्स करते. नंतर पण पुन्हा थोडं आपण घालणार आहोत दूध. एका वेळी सगळं नाही घालत म्हणजे आपल्याला अंदाज येतो की कारण की प्रत्येक रवा किती त्याला दूध पाणी लागेल आणि तो किती शोषून घेईल आणि मग फुलेल हे आपण सांगू नाही शकत. त्यामुळे त्यासाठी काही असं स्पेसिफिक हे नाही आहे. म्हणून मी अगदी हळूवारपणे हा व्हिडिओ करते की तुम्ही पण पाहू शकाल की आपण कसं त्यामध्ये दूध पाणी घालणार आहोत ते. गरजेनुसार घालायचं. नवशिक्यांसाठी तर खूप उपयुक्त ही गोष्ट आहे की घाबरायचं नाही की अरे आता काय, तर हळूहळू जर घातलं तर आपण तर आपल्याला अंदाज येतो व्यवस्थित. हे बघा, मी घातले तीन बाऊल वाटीभर पाणी त्यात घातलं आणि मिक्सरच्या भांड्यात आपण बदाम वाटले त्यातसुद्धा पाणी घालून मी तेही पाणी घातलेलं आहे. बघा, रवा अजूनही आपलं पाणी शोषून घेतो आहे. तर हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित आता एकत्र करूयात. लागलं नाही पाहिजे ते कढईला. तर हा असा जो आपण शिरा आत्ता बनवणार आहोत तर हा चैत्रगौरी आणि आता रामनवमी येते आहे त्याच्यासाठी प्रसाद म्हणून सुप सुद्धा उपयुक्त आहे. तर आपण हा नक्की करून पाहाल अशी मला आशा वाटते आणि केल्यावरती मला नक्की आपले अभिप्राय कळवा. हे बघा, पुन्हा मी त्यात थोडंसं पाणी घालते आहे कारण की त्या आपल्या रव्याला पाण्याची गरज आहे. हे बघा, हळूहळू तो फुलायला लागला आहे. पाणी घातल्यावरती आणखी छान फुलला आहे. तर रवा मगाशी केवढा होता आणि आता बघा केवढा फुलला आहे तो आणि रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालते. आपण पाहत राहायचं की त्या रव्याला किती पाण्याची गरज आहे त्याप्रमाणे हे करायचं. एकदम सगळं पाणी घातलं तर ते शोषून घेतलं, अर्धा शिजतो अर्धा शिजत नाही रवा, असा गोंधळ होतो. त्यामुळे नाही घालत एकदम पाणी. मी थोडंसं मीठ घातलं आत्ता बघा, चिमूटभर मीठ घातलं त्यात, कारण की कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं चिमूटभर मीठ घातलं की त्या पदार्थाची चव आणखी छान वाढते. आता यामध्ये साखर घालूयात आपण. दोन वाटी साखर घालते मी. ज्या बाऊलने आपण बदाम घेतले होते त्याच बाऊलने दोन वाटी साखर मी घालते. आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. जास्त गोड आवडत असेल तर आणखी वाढवू शकता, कोण कमी गोड आवडत असेल तर आणखी थोडी कमी करू शकता. साखर पण मी व्यवस्थित एकत्र करून घेते, मिक्स करते ती. पण पाहू शकता साखर घातल्यावर त्याचा रंग आणखी खूप छान आलेला आहे आणि आता तो कढईपासून सुटतोय आपला शिरा. तरी मी त्याला आता एक पुन्हा एक दीड चमचा तूप घालते बघा आणि मंद आचेवर आपला हा शिरा होतोय. आपल्याकडे याला शिरा म्हणतात, नॉर्थ साईडला याला halwaच म्हटला जातो, सुजी का halwa वगैरे.
त्यामुळे हा आपला बदाम आणि सुजीचा halwa रामनवमी आणि चैत्र गौरीसाठी प्रसाद म्हणून नक्की छान आहे. तर आपण नक्की करून पहा. हे बघा किती छान झाला आहे आणि असा सॉफ्ट झाला आहे आपला शिरा खूपच. त्याचं टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे. पुन्हा थोडंसं तूप घालते. हे बघा, तूप घालून घातलं की त्याच्या आणखी सॉफ्टनेस येतो आणि नंतर घातलेला त्याचा एक फ्लेवर पण आपल्या शिऱ्याला खूप छान राहतो आणि खूप तुपट आणि तेलकटही होत नाही. आपण हळूहळू तूप घातलं की मी त्याच्यावरती झाकण ठेवते आणि एक वाफ काढते आता. हे बघा, वाफ काढल्यावरती छान झालेला आहे आपला शिरा. त्यात आता आपण वेलची आणि मी गॅस बंद केला आहे. आता त्याच्यात मी वेलची पावडर घातलेली आहे आणि मिक्स केलं. पुन्हा थोडीशी घातली वेलची पावडर, मिक्स केलं आहे. आता आपला हा शिरा तयार झालेला आहे. तो वा आपल्या बाऊलमध्ये काढून घेऊयात, सर्विंग बाऊलमध्ये. आणि त्याला आता मी गार्निश केले थोडीशी पुन्हा वेलची पावडर आणि मनुके घालून. त्याचा हा आपला रवा बदामाचा शिरा प्रसादासाठीही उपयुक्त, तर व्यक्तीला सशक्त बनविण्यासाठीही उपयुक्त आहे आणि आपल्या सर्व लहान थोर मंडळींना, घरच्यांना सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या नाश्त्याला किंवा जेवणातही दिला तरी चालेल. असा हा आपला रुचकर पौष्टिक शिरा तयार आहे. आपण हा नक्की बनवून पाहाल आणि मला कमेंट्समध्ये कळवाल. Aarogya-Ruchi Kitchen-Katta या यूट्यूब चॅनलला आपण नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराल. पुन्हा नक्की भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. नमस्कार.